विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग एक या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या पाठ्यमुद्द्यांची आपण माहिती घेत आहोत. या भागात रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणामधील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर तीस वरील थोडे आठवा या अंतर्गत येणारे दोन प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. रासायनिक अभिक्रिया या खालील चार ओळी या स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. तक्ता क्रमांक तीन पॉईंट एक हा संपूर्ण तक्ता स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकतीस वरील शोध घ्या हा उपक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साठी वगळण्यात आलेला आहे. पान नंबर तेहतीस वरील करून पहा हा संपूर्ण प्रयोग स्वयं अध्ययनासाठी आहे. त्याचबरोबर माहीत आहे का तुम्हाला ही अवांतर माहिती आहे, मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर शोध घ्या हा उपक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साठी वगळला आहे. पान नंबर पस्तीस वरील जरा डोके चालवा या अंतर्गत येणारे हे तीनही मुद्दे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर छत्तीस वरील जरा डोके चालवा यामधील तीनही प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहे. त्याचप्रमाणे करून पहा ही कृती साखरेचे अपघटन या संदर्भातला प्रयोग हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर सदतीस वरील थोडे आठवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकोणचाळीस वरील उष्माग्राही व उष्मादायी प्रक्रिया करणे या संदर्भातला प्रयोग हा प्रयोगादरम्यान प्रयोगशाळेत चर्चा करावायचा आहे. याच पानावरील जरा डोके चालवा आणि सांगा पाहू या अंतर्गत येणाऱ्या कृती ह्या स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेल्या आहेत. पान नंबर एक्केचाळीस वरील माहीत आहे का तुम्हाला या तक्त्यामधील सर्व माहिती ही अवांतर माहिती असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर बेचाळीस वरील माहीत आहे का तुम्हाला या चौकोनामधील माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याखालील जरा डोके चालवा या अंतर्गत येणारे हे दोन प्रश्न हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर त्रेचाळीस वरील सांगा पाहू हा घटक स्वयं अध्ययनासाठी आहे.
त्याचबरोबर माहीत आहे का तुम्हाला यामधील जी माहिती आहे ती अतिरिक्त माहिती असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर चव्वेचाळीस वरील शोध घ्या हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. अशा रीतीने रासायनिक अभिक्रिया आणि समीकरणे या प्रकरणामधील वगळलेल्या भागांची माहिती आपण घेतलेली आहे. धन्यवाद.